अंबरनाथ पूर्वेतील शिवगंगा नगरमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. सोनल प्लाझा बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये उभी असलेल्या एका ज्युपिटर गाडीत साप शिरल्याने रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. गाडीच्या मालकांनी तत्काळ सर्पमित्र आकाश प्रकाश गोहिल यांना संपर्क साधला. सोनल प्लाझा बिल्डिंगला पोहोचलेल्या सर्पमित्र गोहिल यांनी पक्कड पाण्याच्या साहाय्याने तब्बल दोन तास प्रयत्न करून गाडीतील साप शोधून काढला. गाडीत लपलेला साप म्हणजेच धामण प्रजातीच्या जवळपास पाच फूट लांबीचा बिनविषारी साप होता. सर्पमित्र आकाश गोहिल यांनी सुरक्षितपणे तो साप गाडीतून बाहेर काढून जंगलात सोडला. ही घटना आज संध्याकाळी घडली असून साप बिनविषारी असल्यामुळे कोणताही धोका निर्माण झाला नाही.
के अंदर इंडियन रैटलस्नेक धामन के नाम से इसको जानते हैं। वहाँ फंस गया था। अराउंड फाइव फीट के आसपास।